नागरिकांनी घाबरू नये, पण सतर्क राहून प्रशासनास सहकार्य करावे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. अफवांवर विश्वास ठेवू नये, अधिकृत सूचनेचे पालन करावे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे. मनपा प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यास सज्ज, नागरिकांनी सहकार्य करावे. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता. भारतीय सेना, NDRF व मनपा अग्निशमन दल यांनी पूरभागात मॉक ड्रिल करून आढावा घेतला आहे. सध्या पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि मनपा प्रशासन यांच्या समन्वयाने पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबी पूर्ण केल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना पाळून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. घाबरून जाऊ नये, पण सतर्क राहून पूर परिस्थितीत प्रशासनाबरोबर राहून कामकाज करावे असे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आवाहन केले आहे. तसेच अधिकृत सूचनेचेच पालन करावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा सुव्यवस्था राखावी असे संदीप घुगे, सांगली पोलीस अधीक्षक यांनी सांगितले आहे. महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी मनपा प्रशासन यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करून सहकार्य करावे. निवारा केंद्रात सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली आहे.
अगोदरपासूनच आपण शिफ्ट करून ठेवणं बेटर आहे. आणि दुसरं, हे करत असताना मॅक्सिमम टाइम जनावर असतील किंवा लोक असतील, त्यांनी त्यांच्या स्वतःचा किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या घराकडे जाण्याचा लोक इच्छुक असतात. आपण त्याच्यासाठी सक्ती नाही करायचं की आमच्याच निवारा केंद्रामध्ये या म्हणून. तो हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर त्यांना त्यांच्या नातेवाईकाकडे जायचं असेल तर त्याला जाऊ द्या. दुसरा कुठलाही पर्याय नसेल तर आपल्याकडे ठेवू आपण. Okay, that is first part. Second part असा आहे की ही जे हे करत असताना महानगरपालिका आणि बाकी ग्रामीण यंत्रणेला सुद्धा माझा एक सूचना आहे की आता सध्या
सभी को नमस्कार. मैं NDRF team से इंस्पेक्टर सर्वेश. हमारी टीम यहाँ पिछले 42 डेज से डिप्लॉयड है और हम आपके बीच में यहाँ क्रीड़ा संकुल के बीच में स्थापित हैं. हमने इस दौरान में लगभग हर तहसील का विजिट किया है और वहाँ पे आपदा मित्रों और लोकल लोगों के साथ कुछ न कुछ उन्हें ग्रूम किया है एज ए फ्लड सिनारियो के लेके. साथ ही साथ हम यहाँ पे पिछले एक हफ्ते से जहाँ भी बाढ़ की स्थिति बनी हुई है, वहाँ की रेकी भी कर रहे हैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ मिलके और लोगों को उस फ्लड के बारे में और सचेत कर रहे हैं. साथ ही वहाँ पे जो भी बोट वगैरह उपलब्ध है, जो भी लोकल लोगों के पास बोट वगैरह उपलब्ध है, उसको भी हम चेक किए हैं हर जगह.
मी शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आपण सगळ्यांना सांगू इच्छितो की आत्तापर्यंत आपण सगळ्यांना माहीतच आहे की इरविन ब्रिजला 40ची पातळी आपण पार केलो आहे आणि कृष्णा घाटला 51.1 ची सध्याची पातळी चालू आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की धोका पातळी इरविनला 45 आणि कृष्णा घाटला 57 आहे. त्याप्रमाणे आपण सर्व तयारी करण्याचा प्रयत्न करतो आहे. महापूर सांगलीनी 5-3 वेळे बघितलं आहे आणि आता पण कुठलीही तयारी जास्त तयारी होत नाही. तर आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपण असं सांगू शकत नाही की आता पाऊस कमी झाला तर तयारी नाही करायची किंवा आपल्याला सतर्क नाही राहायचे. तरी आपल्याला घाबरायचं नसेल तरी पण आपण आपल्या सगळ्यांना सतर्क राहण्याची खूप जास्त गरज आहे. महानगरपालिकेच्या वतीने आतापर्यंत 315 कुटुंबाचं स्थलांतरण करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकी 1432 लोकांचं स्थलांतरण झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे कार्यपद्धती फॉलो करतोय, आपण जिथे जिथे आपला इन्स्टिट्यूशनल मेमरीप्रमाणे जिथे जिथे आपल्याला माहीत आहे की पाणी जेव्हा येणार आहे त्याच्या 2 फूट अगोदर आपण त्या सर्व कुटुंबाचं स्थलांतरण करतोय, जेणेकरून आपल्याला खूप इनफ टाइम आपल्याला मिळतोय त्याच्या स्थलांतरण करण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारची घाई न करताना आपल्याला त्याच्या चांगल्या पद्धतीने स्थलांतरण करता येत आहे. त्याच्या जेवणाची, राहण्याची, जनावरांची, त्याच्या चाऱ्याची, औषधाची, डॉक्टरची तपासणी, सगळे तपासणी आपण करून घेतोय. गरोदर महिला आणि 5 वयोगटा कमीचे मुलांची विशेष काळजी आपण करून घेतोय. आपला जे दोन्ही शहरामधले मिरज आणि सांगलीमधले जिथे जिथे पाणी आलं आहे त्या कारणामुळे आपले 2 महत्त्वाचे शमशान घाट बंद झालेले आहे. पण त्यामध्ये पर्याय व्यवस्था म्हणून मिरजेत पंढरपूर रोडला आपण एक शमशान घाट चालू केलेला आहे आणि सांगली आणि कुपवाडसाठी मिळून कुपवाडला जे शमशान घाट आहे तिकडे सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी पुरेशा प्रमाणात जे लागणारं साहित्य आहे त्यासाठी 20-20 दिवसाच्या साहित्य तिकडे ऑलरेडी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर आपल्याला कुठल्याही प्रकारची पूरव्यवस्था आली तरी साहित्य आणि अंतिम संस्कारामध्ये लागणाऱ्या कुठल्याही वस्तूची कमतरता आपल्याला पडणार नाही. त्या व्यतिरिक्त आपण महानगरपालिकेच्या वतीने 12 नंबर सांगलीत 12 नंबर आणि 14 नंबर वॉर्ड सर्वात जास्त प्रमाणात इफेक्ट होतो, तर तिकडे पुढच्या एक दिवसामध्ये संभाव्य पूर परिस्थितीच्या विचारात घेता तिकडे एक वेगळ्याने कॅम्प ऑफिस आपण सुरू करण्याचे नियोजन करणार आहोत, जेणेकरून नागरिकांना प्रत्येक वेळी आपला हेड ऑफिसला येण्याची गरज नाही किंवा तिकडे स्थानिक पातळीवर त्यांना सगळी माहिती आणि नियोजन सुद्धा आमच्याकडनं करण्यात येणार आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की महानगरपालिकेच्या कंट्रोल रूम जिथे आपण सगळे बसलेलो आहोत तिकडे आणि प्रत्येक प्रभागात एक एक जागेवर 24 तास कंट्रोल रूम चालू आहे. प्रत्येक जागेवर 2 ते 3 फोन नंबर चालू आहे आणि 24 तास आमचे लोक बसले आहेत, कंप्लेंट्स येत आहे, माहिती विचारायला लोकांचे फोन येत आहे आणि सगळी माहिती रीतसर त्यांना पब्लिश करण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त परत जसं SP साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलंच की आपण सगळ्यांना भीती वाटण्याची कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे. प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आपण कुठलीही प्रकारची अवस्था आली तरी पण आपण तयार आहोत. सगळ्याचं कोऑर्डिनेशन एकदम चांगलं आहे. तरी पण नागरिकांना स्वतःची काळजी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तरी माझ्या पण आव्हान सगळ्या नागरिकांना राहील की जसे जसे महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने सूचना देण्यात येत आहे त्याचे काटेकोरपणाने त्याला पालन करावं आणि आमचं सहकार्य करावं.
पूर्ण तयारीनं आहे. आमचं या सर्व ठिकाणी लक्ष आहे. योग्य तो बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं पूर परिस्थिती उद्भवल्यानंतर जे काही बचावाचं साहित्य आहे ते योग्य त्या प्रमाणामध्ये पण आहे. जसं उदाहरणार्थ बोट असतील, लाईफ सेव्हिंग जॅकेट असतील, रिंग्ज असतील, रोप असतील, हे सर्व साहित्य आपल्याकडं आहे.
त्याबरोबर सेवाभावी संस्थांची पण त्या ठिकाणी आपल्याला मदत निश्चित उपलब्ध होणार आहे. काही रोड सध्या आपण वाहतुकीकरिता जिल्ह्यातील बंद केलेले आहेत, त्याची सुद्धा काल प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांना पण ते आपण आवाहन केलेलं आहे की हे सर्व रस्त्यांवरून पाणी जात असल्याकारणाने वाहतुकीला रस्ते बंद असतील, आपणही प्रशासनाला सहकार्य करा. पर्यायी मार्गही आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडे सध्या सर्व सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. सर्वजण कर्तव्यावर 24 तास अलर्ट आहेत. आपलं जे महानगरपालिकेचं वॉर रूम आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनचं control room, police control room हे सर्व एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. चांगला समन्वय आहे, कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. पोलीस विभागाची जी डायल 112 ही सेवा आहे ती 24 तास कार्यरत आहे. कोणाला काही आवश्यकता असेल तर आपण 112वर संपर्क करू शकता. त्याबरोबर जर बाकी सर्व कम्युनिकेशन चॅनल हे जर फेल झाले तर त्या ठिकाणी आपण वायरलेस कम्युनिकेशन हे 24 तास चालू राहणार आहे, त्याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. त्यामुळे प्रशासनापर्यंत योग्य त्या सगळे इनपुट्स येत राहतील. आतापर्यंत कोणत्या प्रकारची मनुष्यहानी, जीवितहानी झालेली नाही आहे, त्यासाठी आपण खबरदारीचे सर्व उपाय घेतोय.